आजचा आपला विषय आहे Agristack. सरपंच नमस्कार. नमस्कार नमस्कार. तर आज आपल्या मोजे मंगरुळ येथे 2100 खातेदार येते टोटल. त्याच्यापैकी 1400 लोकांनी फार्मर ID काढलेला आहे, तर 700 लोकांचा फार्मर ID राहिलेला आहे. तर वारंवार विनंती करून यादी लावून पण लोकांनी काय केलेलं नाही. तर अजून एकदा त्यांना पुनश्च एकदा आव्हान आहे की आपला फार्मर ID काढून घ्या. फार्मर ID का काढा की ज्या लोकांचं PM किसानचा पगार चालू असेल, फार्मर ID नसलं तर बंद होणार, तुमचा पीक विमा निघणार नाही, तुम्हाला पीक कर्ज भेटणार नाही. तुमच्या कृषीविषयक जेवढ्या योजना आहेत त्यासाठी फार्मर ID महत्वाचं आहे. इथून पुढचं नैसर्गिक आपत्तीमध्ये जे अनुदान वगैरे ते सुद्धा भेटणार नाही. तुम्हाला जमीन खरेदी करायची असेल, विकायची असेल, काही करायचं असेल तर फार्मर ID शिवाय पर्याय नाही. आणि तुम्हाला इथून पुढे जर भविष्यात कर्जमाफी झाली तर कर्जमाफीसाठी सुद्धा फार्मर ID शिवाय पर्याय नाही. तरी सगळ्याला विनंती की पुढच्या कुठल्याही अनुदान, कुठलाही विमा, कुठलाही कृषीविषयक जी योजना आहे त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फार्मर ID काढणे कंपल्सरी आहे, म्हणजे बंधनकारक आहे. तरी पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये सगळ्यांनी फार्मर ID काढा, नसता होणाऱ्या लाभापासून तुम्ही वंचित राहताल. तर सर्वांना विनंती, एकदा पुनश्च फार्मर ID काढून घ्या आणि आपला भविष्यात होणाऱ्या नुकसानीपासून वाचा. धन्यवाद.